हा चल कट कर, जाईन घेऊन उद्या.
कोणाला कोणाला इकडं झालं.
हॅलो, जाईन म्हणलं उद्या घेऊन. हिसार बिसार मारला, हिसार बिसार मारू लागल का? बरं बरं चालेल, सांगतो ना भारतला.
Sir sir.
असं घे नाही इकडून.
कोणती दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
हा बोला शेठ. काय नाही गिऱ्हाईक आलं काय आता पुढे आले.
सर.
हा नाही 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 नाही. काय म्हणणार काहीतरी असं ना असं दाखवलं
ये इकडं.
काय नाव काय
खाली होईल.
ए जे गिऱ्हाईक तुमची बरं.
हं? हा, दोन मिनिटं. हा बाजू
काय म्हणलं? चोवीसशेला सव्वीसशेला आणलं होतं पहिले, लय दिवस झाले मला आणून.
त्याचे जरी असते तरी
हे असं जर केलं ना, याची तार मारली ना, पाणी साचत नाही, याच्यातून निघून जातं नालीत. तो केलंय ते खड्डे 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 आणि त्याच्या सगळं पाणी साचत.
मोबाईल तरी फोटो काढ, विषय संपला माझा.
हा,
पूरा पैक कर रहे हैं।
याच्यात चमकच दिसत गाईची, पहा ना व्हिडिओ मध्ये.
सोडा कुठल्या पण त्या.
एक पंचवीस लिटरची गाय, पंचवीस लिटरच्या पुढंच मिळेल.
तुम्ही ज्या म्हणशान त्या. अरे भैया, ते काय म्हणतात ती एक एक सोड.
पण तिला मागच्या वर्षी आहे का लंपी होऊन गेलेलं
आओ क्या तुम्हें नहीं छड़न जाएंगे तो
ते पण दोन्ही सोड, नंतर या दोन्ही सोड.
हे दोन, ते एक नंबरचे दोन,
हा.
त्या दोन,
हे दोन.
त्या दोन आणि त्या दोन सोड.
आता काय, आता क्लिअर आहे काय? म्हणजे मागच्या वर्षी येऊन गेलेलं तिला वाण नाही राहत का ते? वाण आहे तिला.
पुढे पुढे.
हा, पण काय तशी मग जर
अजून एक दोन
एक दोन,
आजच्या पोझिशनला एक
या दोन का?
त्या दोन.
धरायचं मला एक ग्राम जास्त धरलं इकडे अशी काय.
आणि कडीच्या दोन.
अरे आता नाही, जुना आहे ना बाबा, आम्ही काय आम्हाला कळत नाही.
खोटं बोलते लोक त्यांच्याकडे.
तिला जुनं नवं कळत नाही का आपल्याला?
पण मग एक महिना दोन महिन्यापूर्वी झालं असलं त्याला काय
एक महिन्यापूर्वी तर लगेच जखम राहिली तिला.
गेले का?
काय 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 या दोन्हीचा आणि त्या दोन्हीचा किती टायमिंग आहे या दोन्हीचा?
कोणचे कोणचे? हा.
ही एक आणि एक.
हा.
पंधरा पंधरा दिवस धरून चला.
हा.
थोडंफार मागे पुढं होईन एक दोन दिवस.
सोडून दाखवायचे.
हा, सोडा ना.
इकडं आलो जरा.
पुढं चालाय तिकडे जागा सगळं. बाहेर काढा, तिकडे जागा आहे का?
हम्म, खाली खाली सर.
नेमकं आता मी ते इकडं आलोय.
तुमच्या याने व्यवस्थित काढा फक्त.
हॅलो, एक दोन मिनिट थांब, मी तुला कोणाकडे जायचं सांगतो, मी
ये.
ही एक नंबर, ही दोन नंबर, एक नंबर सोडू.
फोन करतो लगेच.
हो. आया काय सोडतो.
हे काल करतो.
तेल मोर लागो दोनों को दोनों
कोण देऊ?
किती काढायचे?
कोपरे चार.
आधी ह्या दोन काढा,
हा,
ते दोन नंतर काढू.
मग दोन नंतरच्या काढा.
ते दोन.
त्यांचा नाही व्यवहार झाला तर त्या दोनचा करू.
चालतो फोन.
झाला तरी मग बघू, जर जजमेंट जुळलं तर चारही
हा,
हॅलो, अरे
चालतं, तसं नाही.
बजेट बजेटचं नाही काही तसं.
चला ना.
हा, सोडून दाखवू पण बजेट.
अरे त्यांना पाहू दे ना.
हॅलो,
पुढचं दिची रे तुमची पण.
अरे वैदिक वैदिक कलू या काय वदलं भक्कर, या काय वदलं दिलेली नाही एक सबईला दिली
तेवढा फोन करा म्हणलं एकदा. ए, ते घ्या ना, हॅलो,
आहे <laughs>
भक्कर. मग ते सांगतो मग असं आहे का त्याचं? याला विचारते याचा पर्या खेळण्याचा पर्याला.
तुम्ही कुठे आहे? नाही, मी इकडे जनाच्या वरती आलोय.
मग आ- काढायला माणूस काढीन पण असं.
असं पण चार जर लावले तर होईन बुवा असं.
हा, चार लावले ते बी कमी दामाचे नाहीये.
हा, सोड सोड, चाल जला.
त्या बी कमी दामाचे नाहीये. हा,
अहो जलाल शेठ, आता विषय असा आहे, सोडून पाहू द्या ना त्यांना.
ते सोडून दाखवू पण माझा काही काही लोक आहे ना एखादी काय.